स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक बाळ गंगाधर टिळक यांना विनम्र अभिवादन करून तोफखाना तरुण मंडळ गेली अनेक वर्ष सांस्कृतिक धार्मिक उपक्रम राबवत आहे. त्याचप्रमाणे याही वर्षी मंडळ सादर करीत आहे जिवंत देखावा वनवासातील सीता. सादर करते ऑरा डान्स स्टुडिओ, लेखक आणि दिग्दर्शक सागर जाधव.
दृष्ट लागण्याजोगे सारे, गालबोटही कुठे नसे. जग दोघांचे असे रचोती, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे.
स्वाती, हे स्वाती, अगं ऐकलंस का? अगं तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
अहो काहीतरीच काय काय सरप्राईज आहे?
अगं बघ तर खरं.
अहो हे काय, मी काय आता लहान आहे का? कशाला उगाच खर्च करायचा?
अगं कसला खर्च? अगं बॉक्स उघडून बघ तर, 10 रुपयांची पेस्ट्री आहे फक्त. नेहमीप्रमाणे यावेळी सुद्धा पगार झालेला नाहीये. किती दुर्दैव आहे ना माझं. तुझा साधा वाढदिवसही सेलिब्रेट करू शकत नाही आणि तू प्रत्येक परिस्थितीमध्ये माझी साथ देतेस.
अहो असं का बोलत आहात? घर आपल्या दोघांचं आहे आणि संसारही. खरं तर दोन पैसे कमवण्यासाठी मी पण तुम्हाला साथ द्यायला हवी.
अगं ये भिडूबाई, अगं अशा वाढदिवसा दिवशी कुणी रडतं का? चला बरं केक काप. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swati, happy birthday to you.
अहो अहो, ऐका ना, पेपरमध्ये काय आलंय बघा.
बघू बघू काय आलंय.
अहो, समर्थनगरमध्ये 1 BHK flat आहे फक्त 19 लाख रुपयात. आपण घेऊया ना फ्लॅट हफ्त्यावर. हवं तर मी पण जॉब पाहते, आपण दोघं मिळून हफ्ते फेडू.
अरेच्चा, विसरलोच. पुढच्या आठवड्यापासून कंपनीत डबल शिफ्ट सुरू होती, तेव्हा रोज यायला उशीर होईल. आणि जर शहनशाह आपल्या राणीसाठी ताजमहल बनवत असेल हा तर मग मी इतकं करू शकतो ना, कारण की माझी राणी काय मुमताजपेक्षा कमी आहे का? आणि हो, डबल शिफ्टमुळे घरी यायला रोज उशीर होईल, तेव्हा तुझ्यासाठी हा मोबाईल. उशीर झाला तर घाबरायचं नाही, आणि काही वाटलंच तर लगेचच कॉल करीत जा.
रात में ही जागते हैं ये गुनाहों के घर, इनकी राहें खोले बाहें जो भी आए इधर. ये है गुमराहों का रास्ता, मुस्कानें झूठी है, पहचाने झूठी है, रंगीनी है छाई, फिर भी है तन्हाई.
स्वाती, हे स्वाती, स्वाती ऐकलंस का? अगं माझा टिफिन.
आज जरा उशीरच झाला. आज बाहेरच खाता का प्लीज?
चेहरे पर ऐसी नजाकत कि चांद भी शर्मा जाए जब किसी को इस चेहरे का दीदार हो जाए.
काही नाही, इतकी पण सुंदर नाही हं मी दिसायला.
सौंदर्य पाहणाऱ्याच्या दृष्टीत असते हो. पाहण्याची नजर असेल तर माणूस सौंदर्य शोधून काढतोच. बाय the way, घरी कोण कोण असतं तुझ्या?
कोणी नाही, मी आणि माझे पती फक्त.
बापरे, काय सांगताय? अजिबात असं वाटत नाही तुमचं लग्न झालं म्हणून.
हे बघ, ताज हॉटेलला बसलोय मी.
बाप रे, तिथे सगळंच खूप महाग असेल ना?
माणसाला आपल्या आनंदासाठी थोडा तरी खर्च करायलाच पाहिजे ना.
मला पण खूप इच्छा आहे असं मनसोक्त जगायची.
ते शक्य होतं, पण तुझ्या आई वडिलांनी तुझं लग्न एका भिकाऱ्यासोबत लावलं ना.
नाही, तसं नाही, पण
पण एक पर्याय आहे. आपल्यामधील हा काटा दूर केला तर काहीतरी होऊ शकेल.
म्हणजे?
त्याला आपल्या रस्त्यातनच जर दूर केला तर?
काय?
आपल्यामध्ये कसला आला आता कोणता पडदा?
नाही, तरी पण नको.
हे बघ, मी आपल्यातील सगळं प्रकरण तुझ्या नवऱ्याला सांगून देईल. मला जे हवंय ते मला दे.
एक मिनिट हा, कोणीतरी आलंय वाटतं.
काय तुझं हे दरवेळी चिक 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 चिक.
कोण आहे? आले आले.
आई, भिक्षा दे आई.
हो, आणते हा.
हे रामायण वाच आई. रामाचा वनवास आणि माता सीतेने वनवासात रामाला दिलेली साथ जणू आयुष्याचं सारच आहे यात. हे बघ आई, रावण सुद्धा माता सीतेचं हरण करण्यासाठी साधूच्या वेशात आला होता, हे विसरू नकोस.
विवाहबाह्य संबंधांनी घेतले तीन प्राण, सुरत हादरलं. सुरतमधील पीटी शिक्षक अल्पेश सोलंकीने आपल्या दोन मुलांना विष दिल्यानंतर आत्महत्या केली. त्याच्या 400 पानांच्या डायरीमध्ये त्याच्या पत्नी फाल्गुनीच्या विवाहबाह्य संबंधांमुळे तो मानसिक त्रासात होता असे स्पष्ट झाले आहे. अल्पेशने डायरीत लिहिलं की त्याला आपल्या मुलाच्या पितृत्वाबाबत संशय होता. पोलिसांनी फाल्गुनी आणि तिच्या प्रियकर नरेश राठोड यांना अटक केली आहे. यामुळे एक घर उद्ध्वस्त झाले आणि पित्याचे आणि मुलांचे दुर्दैवी मृत्यू झाले.
बाप रे, बरं झालं हे सगळं माझ्या नशिबी नाही आलं. या उलट माझा नवरा इतक्या गरिबीत पण शक्य त्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करतो मला. आणि मी हे काय करायला जात होते?
वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात पुणे कोर्टाने पती, सासरचे लोक आणि इतर मिळून एकूण 11 जणांविरोधात दाखल करण्यात आलेले 1670 पानांचे आरोपपत्र स्वीकारले आहे. या आरोपपत्रात हुंडाबळी, आत्महत्येस प्रवृत्त करणे, शारीरिक मानसिक छळ, धमकी यांसारखे गंभीर गुन्हे नमूद आहेत. पोलिसांनी सांगितले की पुरावे आणि साक्षीदारांच्या आधारे ही कारवाई झाली आहे. हा खटला आता वैष्णवीसारख्या अनेक पीडित महिलांसाठी न्याय मिळवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचा टप्पा ठरत आहे.
प्रभू श्रीराम राजा होते. सीता मातांसाठी स्वयंवर ठेवण्यात आला. देश विदेशातले श्रीमंत, अतिश्रीमंत राजे आले, परंतु स्वयंवर स्वतः श्रीरामांनी जिंकला आणि आपलं सर्वस्व माता सीतेने श्रीरामांच्या चरणी अर्पण केले. प्रभू श्रीरामांनी देखील माता सीतेला आपलं सर्वस्व मानलं. परंतु त्या श्रीराम नावाच्या राजाला काय माहीत होतं, ज्या राजाकडे इतका मोठा राजपाट, धनदौलत हे सर्व होतं, पण अशा राजाला पुढे वनवासाला जावं लागेल आणि वैराग्याचं आयुष्य जगावं लागेल. सीता, तुम्ही माझ्यासोबत या वनवासात येऊ नका. तुम्ही राजमहालात वाढलायत. तुम्हाला ऊन, वारा, पाऊस, वादळ याची माहिती नाहीये. हा वनवास केवळ माझ्या भाग्यात लिहिलेला आहे. कृपया तुम्ही येऊ नका.
स्वामी, असं नाहीये. खरं तर एका पत्नीचं हे कर्तव्यच आहे की तिने आपल्या पतीच्या वनवासात त्याला साथ द्यावी. कारण लग्न हा केवळ एक विधी नसतो, तर दोन आत्म्यांचं मिलन असतं. आणि जेव्हा आत्मा शरीराला सोडून जातो तेव्हाच त्याला मृत्यू म्हणतात, हो ना? म्हणून मी देखील आता तुमच्यासोबत जोडली गेलीये मृत्यूपर्यंत.
ज्या राजकुमारीने कधी ऊनही पाहिलं नाही, आता मात्र तिला वाऱ्याशी संघर्ष करावा लागला. चालताना पायात काटे मोडले, चुलीवर जेवण बनवताना हाताला चटके बसले, परंतु ती हरली नाही. रावणाने त्याच्या सोन्याच्या लंकेचा मोह दिला. त्या तुझ्या रामाकडे काय? 18 विश्व दारिद्र्य आणि वनवास. त्यापेक्षा तू माझी स्वामिनी बनून राहा. राजपाट, वैभव, संपूर्ण सोन्याची लंका राणी बनवून ठेवेल तुला.
माझं तन, मन, धन आणि माझा आत्मा सर्व काही प्रभू श्रीरामांचं आहे. माझं जगणं आणि माझा श्वास सुद्धा तुमच्या सोन्याच्या लंकेने मला विकत घेता येणं शक्य होणार नाही. प्रभू श्रीरामांनी मला जिंकून घेतलंय, अगदी जन्मोजन्मापर्यंत. खरं तर पती आणि पत्नीचं नातं हे जगातील सर्वात पवित्र नातं आहे, कारण जगातील सर्व नाती संपल्यावर शेवटी एकमेकांसोबत साथ देऊन मरण स्वीकारणारे पती आणि पत्नीच असतात. जो व्यक्ती अहोरात्र काबाड कष्ट करून आपलं घर सांभाळतो, पण आज थोड्याशा मोहापायी मी त्या नात्याला कलंक लावायला निघाले होते. माफ करा, मला माफ करा.
खरं तर आपला भारत देश म्हणजे संस्कृतीचा देश, पवित्र नात्यांचा देश. परंतु दिवसेंदिवस कानावर येणाऱ्या घटनांवरून आपल्या देशाचं पावित्र्य धोक्यात येत आहे. ज्या देशात लग्न म्हणजे आत्म्यासोबत आत्म्याचं मिलन मानलं जातं, आज त्याच देशात घटस्फोटाचं प्रमाण 1% ते 1.3% आहे. म्हणजेच 1000पैकी सुमारे 10 ते 13 जोडप्यांचा घटस्फोट होतो. आणि दुर्दैव त्यात महाराष्ट्र अव्वल आहे, जिथे 18.3% घटस्फोट होतात. आणि एका सर्वेक्षणानुसार व्यभिचाराचे प्रमाण 35% आहे, तर स्त्रियांकडून व्यभिचाराचे होण्याचे प्रमाण 56% आहे. आपल्याला संस्कृती जपायची आहे तर ती आपल्याला मुळापासूनच जपावी लागेल. मोहातून बाहेर निघून आपल्याला माणूस म्हणून जगावं लागेल. धन्यवाद. तोफखाना तरुण मंडळ आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई वन, साई वन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.